बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 18वे. शकुनीला सोबत घेऊन तो धृतराष्ट्राच्या महालाकडे निघाला. महाराजा कसलासा विचार करत मंचकावर बसला होता. वारा घालत उभ्या असल्या दासीनं युवराज दुर्योधन आणि शकुनी येत असल्याची माहिती त्याला दिली. ये शकुनी, आज काय काम काढलंस? धृतराष्ट्र म्हणाला. धृतराष्ट्रासमोरील आसनावर ऐसपैस बूट जमवत शकुनी म्हणाला, काम कसलं महाराज, सहज आपल्या भेटीसाठी आलो होतो. थोड्या इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर सहज बोलावं तसं शकुनी म्हणाला, महाराज रागावणार नसाल तर बोलतो. सध्या पुत्र दुर्योधनाकडे तुमचं म्हणावं तसं लक्ष नाही हेच खरं. त्याची प्रकृती किती खालावली आहे ते पाहिलं. पण मी म्हणतो एवढं दुर्लक्ष का म्हणून? निदान त्याची विचारपूस तरी करत चला. शकुनी, अरे मी हा असा आंधळा माणूस, तुम्ही सांगितल्याशिवाय मला तरी कसं कळणार? पुत्र दुर्योधन, ये ये असा माझ्याजवळ ये. तुला काय झालं आहे ते मला सांग बरं. अरे तू माझा ज्येष्ठ पुत्र आहेस, हस्तिनापूरचा युवराज आहेस. तूच दुःखी आहेस असं कळाल्यावर मग मला सुखाचा घास जाईल का? पण मी म्हणतो सर्व प्रकारचे सुखोपभोग तुझ्यासमोर हात जोडून उभे असताना तुला कशाचं दुःख एवढं छळतं आहे ते तरी सांग. राजवाड्यातल्या सुंदर दासींचा कंटाळा आला असेल तर आणखी दासी मागून घे. आपल्या राजवाड्यात तुला कुठल्या सुखांची उणीव वाटते ते तरी सांग. शत्रूचं वाढत चाललेलं कीर्ती वैभव हेच माझं दुःख आहे महाराज. संतापानं धुसफुसत दुर्योधन म्हणाला, मी चार चौघांसारखा खातो पितो वावरतो, पण या जगण्याला कसला अर्थ आहे? युधिष्ठिराचे डोळे दिपवून टाकणार ते राजवैभव पाहिल्यापासून माझ्या अवतीभोवती असलेले सर्व सुखोपभोग, माझी संपत्ती हे सारच मला अळणी वाटू लागत आहे.
सहस्रावधी लोक रोज त्याच्या वाड्यात सोन्याच्या ताटात जेवतात. शतावधी राजे त्याच्या भेटीसाठी तिष्ठत असतात. राजसूय यज्ञाच्या वेळी मामा तुम्हीही ते सारं पाहिलं आहे. तुम्हाला आठवतं ना? कोसल नरेश बृहद्बलानं 14,000 उत्तम अश्व युधिष्ठिराला नजर केले होते. कांबोज राजानं मेंढरांची लोकर आणि मांजराच्या रोमावलीपासून तयार केलेली सुवर्णचरित्र सुंदर वस्त्र आणि अगणित मृगचर्म नजर केली होती. शिवाय पोपटाच्या चोचीसारखं नाक असलेले 300 अश्व दिले होते. याखेरीज 300 सांडणी आणि तितक्याच खेचरी दिल्या होत्या. कित्येक सार्थवाह, वैश्य, शूद्र 3 खर्व सुवर्ण निष्कांची भेट घेऊन त्याच्या दारावर उभे होते. परंतु गर्दीमुळं त्यांना प्रवेश मिळाला नव्हता. काश्मीरच्या राजानं मधुर व रसाळ अशा द्राक्षांचे घोस आणले होते. शिवाय सर्व प्रकारची उपहार सामग्रीही आणली होती. कित्येक यवन राजे अश्व, बहुमूल्य आसने, नाना प्रकारची रत्ने आणि इतर अनेक मौल्यवान वस्तू घेऊन दाराशी उभे होते. कलिंग राजानं उत्तम प्रकारच्या मणिरत्नाच्या भेटी आणल्या होत्या. पांड्यराज मलयध्वजानं मलय पर्वतातील सुगंधी चंदनाचे भारे आणले होते. शिवाय तितकेच उत्तम प्रकारचे शंखही आणले होते. चोल व केरळ देशांच्या राजांनी मोती, वैदुर्य आणि चित्रक नावाची मौल्यवान आणि तितकी दुर्मिळ रत्न युधिष्ठिराला अर्पण केली होती. सिंधू राजानं सुवर्णमाला घातलेले 25 सहस्र अश्व दिले होते. युधिष्ठिराला मिळालेल्या अशा कितीतरी भेटीचं वर्णन करून झाल्यावर दुर्योधन पुढे म्हणाला, यानंतर त्यानंही कित्येक ब्राह्मण स्नातकांना दक्षिणा दिल्या, गायी आणि सुंदर दाशी अर्पण केल्या, याचकांना अगणित धनसंपत्ती दान केली. कोणीही अतृप्त आणि असमाधानी राहिला नाही. इंद्रप्रस्थ नगरीचं वैभव पाहिलं तर त्यापुढे हस्तिनापूरची श्रीमंती म्हणजे काहीच नाही. दिवसेंदिवस त्यांचं कीर्ती वैभव वाढत चाललं आहे आणि आम्ही मात्र लयास चाललो आहोत. प्रिय पुत्र, धृतराष्ट्र म्हणाला, त्यांचा द्वेष करू नकोस. त्यातून दुःखाखेरीज काहीच निष्पन्न होणार नाही. तेही तुझे बंधूच आहेत ना? त्यांचं वैभव हे आपलंच आहे असं समज. त्यांचे मित्र हे आपलेही मित्र आहेत. मग एवढा द्वेष कशासाठी? युधिष्ठिरानं कधीही तुझा द्वेष केलेला नाही, मग तू त्याचा द्वेष का करतोस? आणि त्यांचा द्वेष करायला तुझ्याकडे कोणत्या सुखाची उणीव आहे? वैभव आणि सामर्थ्यानं तूही तेवढा सामर्थ्य आहेस. नको, त्या निरपराध युधिष्ठिराचा द्वेष करू नकोस.
पुत्राचा मोह अनावर असूनही राजा धृतराष्ट्राला जे न्याय वाटत होतं ते सांगितल्याशिवाय राहवलं नाही. परंतु पित्यानं केलेला हा अनाठाई उपदेश ऐकून दुर्योधनाचा संताप आणखीनच वाढला. ताडकन तो म्हणाला, व्यवहार ज्ञान नसेल तर ढीगभर ग्रंथज्ञान व्यर्थ ठरतं ते असं. राज्यकारभार आणि राजकारण या दोन गोष्टी सर्वस्वी भिन्न आहेत महाराज. क्षीरपात्रात राहूनही तिच्या आस्वादापासून दूरच असलेल्या पळीसारखी तुमची अवस्था झाली आहे. तुम्ही जगाला ज्ञान सांगता, पण स्वतः मात्र त्याचा काहीच उपयोग करून घेत नाही. एका नावेला दुसरी नाव बांधलेली असावी तसं तुमचं झालं आहे. तुम्ही त्या विदुराच्या बुद्धीनं चालता आणि स्वतःबरोबरच मलाही गोंधळात टाकता. सहनशीलता, संतोष हे सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीनं कदाचित सद्गुण असतीलही, परंतु क्षत्रिय राजासाठी ते दुर्गुण आहेत. त्यानं सतत सावध राहून स्वार्थाचं चिंतन केलं पाहिजे. नेहमी असंतुष्टच राहिलं पाहिजे. असंतोष हेच संपत्तीच्या प्राप्तीचं मूळ कारण आहे. म्हणून मला असंतोष हवा महाराज, असंतोष हवा. दया, क्षमा, शांती हे दुर्बल लोकांनी निर्माण केलेले कुचकामी शब्द आहेत. राजाच्या शब्दकोशात त्यांना स्थान नाही. दुर्बल असो वा सबल, आपला असो वा परका, शत्रूवर अखंड विजय मिळवणं हेच क्षत्रियत्वाचं मुख्य लक्षण आहे. ही बृहस्पतीची वचनं तुम्हीच मला ऐकवली आहेत ना? राजाला हवा असतो तो फक्त विजय, मग तो कोणत्याही मार्गाने मिळवलेला असो. वृक्षाच्या मुळाला लागलेली वाळवी संपूर्ण वृक्ष खाऊन टाकते, त्याप्रमाणे आज लहान वाटणारा शत्रू प्रबळ होत गेला तर उद्या घातक ठरतो. त्यामुळं त्याचा नाश करणं हे श्रेयस्कर ठरतं. त्यांची संपत्ती हस्तगत होत नाही तोवर मी असाच द्वेषाग्नीत जळत राहणार. त्यांची संपत्ती मी हस्तगत करीन किंवा त्या प्रयत्नात मरण पत्करीन. दुर्योधनाचा तो त्रागा पाहून धृतराष्ट्र हतबल झाला. म्हणाला, मग मी काय केलं म्हणजे तुझं समाधान होईल ते तरी सांग. गंधार राजा मामा शकुनी द्यूत कुशल आहेत, त्यांना युधिष्ठिराशी द्यूत खेळण्याची अनुमती द्या. धृतराष्ट्राची वृद्ध मुखमुद्रा त्रस्त वाटू लागली. द्यूत खेळायची अनुमती देऊन काय साध्य होणार आहे तेच त्याला कळेना. जिभेवर साखर घोळवत शकुनी म्हणाला, होय महाराज, तुम्ही फक्त युधिष्ठिराकडे द्यूताचं निमंत्रण पाठवा, पुढच्या सगळ्या गोष्टी मी पाहून घेईन. दुर्योधन म्हणाला, द्यूत जिंकलं तर कुठल्याही प्रकारचं युद्ध न करताच आपलं इप्सित साध्य होईल. तुम्ही फक्त अनुमती द्या. शकुनी म्हणाला, होय महाराज, द्यूत आर्योचित्तच आहे, त्यात वाईट ते काय आहे?
शकुनीचं ते गोड बोलणं ऐकून आता धृतराष्ट्र त्रागा करू लागला. शकुनी, शकुनी, अरे तुझ्या रूपानं माझ्या मुलांभोवती साक्षात मृत्यूच घोटाळतो आहे असंच मला वाटतं. भावाभावांमध्ये द्वेषाचं बीज पेरून काय मिळवणार आहेस? आत्तापर्यंत त्यांना नष्ट करायचे दुर्योधनानं थोडे का प्रयत्न केले? त्यातून काय साध्य झालं? आता तू द्यूत अयोचितच आहे असं म्हणून सांगतोस, पण कृष्ण त्यांचा पाठीराखा असल्यावर त्यांचा पाडाव शक्य तरी आहे का? अरे युधिष्ठिरानं नेहमीच मला पित्याच्या जागी मानलं आहे. माझ्याकडे पाहूनच त्यानं दुर्योधनाला क्षमा केली आहे हे तू लक्षात ठेव. राजसूय यज्ञाच्या वेळी त्यांनी आम्हाला किती सन्मानानं वागवलं ते पाहिलंच ना? नजराने स्वीकारून हात थकले म्हणतोस, अरे पण ते काम तुझ्याकडे आलं हा तुझा सन्मानच नव्हता का? द्रौपदी हसली म्हणतोस, आपण पाय घसरून पडल्यावर कोणीही हसणारच, त्यात विशेष ते काय? अग्रपूजेचा मान कृष्णाला द्यावा ही कुरुश्रेष्ठ भीष्मांची सूचना होती ना? त्यात वाईट वाटून घेण्यासारखं काय आहे? दुर्योधन म्हणाला, मी उपदेश ऐकून घेण्यासाठी इथं आलेलो नाही. तुम्ही अनुमती देणार नसाल तर इथं आत्ता तुमच्यासमोर मी मानेवर खडक चालवून घेईन हे पुरता लक्षात ठेवा. धृतराष्ट्र पुरता हतबल झाला. दुर्योधन त्याचं काही एक ऐकून घ्यायला तयार नव्हता. डोळ्यांतून पाणी गाळत तो म्हणाला, पुत्र दुर्योधन, असा जीव घेणा हट्ट करू नकोस. मला थोडा विचार करू दे. मी थोडं विदुराशी बोलतो. अशा बाबतीत त्याचा सल्ला मला नेहमीच. विदुर या विचाराला कधीच मान्यता देणार नाही. उलट तोच तुमच्या पुढे नीतिपाठ वाचेल. राजकारण आणि कुठल्या तरी जुनाट ग्रंथात लिहून ठेवले नीतिपाठ या गोष्टी पूर्णपणे वेगळ्या आहेत महाराज. त्यांचा आपल्याला काहीच उपयोग नाही. तुम्हीही त्या विदुराचेच पाढे वाचता, पण त्याला आम्ही डोळ्यासमोरही नको आहोत. राजाच असा दुसऱ्याच्या हातचं बाहुलं झाला तर मग आम्ही काय करायचं? ठीक आहे, मीच आत्मघात करून घेतो. मग तुम्ही त्या विदुराला घेऊन निश्चिंतपणे राज्य करा. धृतराष्ट्र पुन्हा गप्प झाला होता. आपल्या बोलण्याचा अपेक्षित परिणाम झालेला आहे हे पाहून दुर्योधन पुढे म्हणाला, तुम्ही असंच दुर्लक्ष करत राहिला तर शत्रूचं बळ असंच वाढत जाईल आणि एक दिवस ते आम्हाला नष्ट केल्याशिवाय राहणार नाहीत. आपले शत्रू प्रबळ होत चालले असताना तुम्हाला झोप तरी कशी लागते हेच मला कळत नाही. ते अधिक बलवान होत नाहीत तोवरच त्यांचा सर्वनाश केला पाहिजे. ही संधी पुन्हा येणार नाही महाराज. आणि द्यूत हा खेळ आम्ही काही त्यांच्यासाठी नव्यानं शोधून काढलेला नाही. तो क्षत्रियांचा जुनाच खेळ आहे.
तो जर आज आमच्या उपयोगी पडत असेल तर त्यात काय चुकीचं आहे? मी काही त्यांना ठार मारायला निघालेलो नाही आहे. फार तर ते आमच्या सामंतांसारखे आमचे मांडलिक होऊन राहतील. तू म्हणतोस त्यातलं काहीच माझ्या मनाला येत नाही, धृतराष्ट्र म्हणाला. पण ते आता ते असू दे. तुझी इच्छाच आहे द्यूतगृह उभारायची आज्ञा दे. दुर्योधन आणि शकुनी मग महाराजांजवळ अधिक थांबले नाहीत. घाईघाईने ते बाहेर पडले. ज्याला 1000 खांब आणि 100 दारं असतील असं तोरण स्फटिका नावाचं भव्य द्यूतगृह उभारायची आज्ञा देऊन धृतराष्ट्रानं दुर्योधनाची समजूत घातली खरी, परंतु द्यूतगृहाची उभारणी होईपर्यंत काही विचार करता येईल, अजूनही कदाचित दुर्योधनाचं मन वळता येईल अशी आशा त्याला वाटत होती. दुर्योधन आणि शकुनीनं महालाबाहेर पाऊल ठेवताच त्याने विदुरांकडे दूत पाठवला. धृतराष्ट्राचा संदेश मिळताच विदुर तत्काळ हजर झाला. आपल्या आंधळ्या भावाविषयी का कोण जाणे विदुराला फार माया वाटते. तसंच काही महत्त्वाचं कारण असल्याशिवाय महाराजा इतक्या तातडीनं बोलावणार नाही हे त्याला माहीत होतं. कितीही चांगला सल्ला दिला तरी धृतराष्ट्र त्यांचा ऐकतोच असं नाही, पण निदान तो ऐकून तरी घेतो आणि विदुराला पांडवांविषयी जिव्हाळा असला तरी त्याचा सल्ला कधीही चुकीचा नसतो हे धृतराष्ट्रालाही पक्कं माहीत आहे. परोपरीनं समजूत घालून विदुरानं धृतराष्ट्राला त्या विचारापासून परावृत्त करायचा खूप प्रयत्न केला. अगदी रात्रभर विदुर त्याला समजावत बसला, परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही. विदुराचं मत जाणून घेऊन धृतराष्ट्रानं त्याला निरोप दिला आणि लगेचच सकाळी दुर्योधनाला बोलावून घेतलं. रात्री विदुर येऊन गेला आहे हे दुर्योधनाला माहीत होतंच, त्यामुळं तो बापाला भेटायला आला, तो शकुनीला सोबत घेऊनच. दुर्योधनाला जवळ बसून घेत समजावणीच्या सुरात धृतराष्ट्र म्हणाला, ऐकलंस का पुत्र दुर्योधन, तू हा विचार सोडून दे. विदुराशी मी बोललो, त्यालाही द्यूत मान्य नाही. त्याचा सल्ला कधीही चुकीचा नसतो. माझा ऐक, जुगाराची नशा फार वाईट, त्यातून वैराशिवाय काहीच निष्पन्न होत नाही. वैरापोटी मोठमोठी साम्राज्य धुळीला मिळाली आहेत, त्यांच्याशी वैर नको, नाहीतर उगीच पश्चाताप करायची वेळ येईल. धृतराष्ट्राला दिसत नव्हतं तेच बरं, नाहीतर संतप्त झाल्या दुर्योधनाकडे पाहून तो पुढे काहीच बोलू शकला नसता. दुर्योधन ऐकून घेतो आहे असं वाटून त्याचं आपलं सुरूच होतं.
तुला काय कमी आहे पुत्रा, आणि एवढा हट्टीपणा कशासाठी? एकदम उसळून दुर्योधन म्हणाला, माझ्या शत्रूंची संपत्ती मला हवी आहे. मय सभेत मला हसणाऱ्या माझ्या शत्रूंचा नाश झालेला मला पाहायचा आहे. मी चुकून हौदात पडलो तेव्हा तू भीम, अर्जुन मला हसले, द्रौपदी सुद्धा मला हसली. मी दार समजून भिंतीला थडकलो तेव्हा मोठ्यानं हसत तो भीम काय म्हणाला माहीत आहे? अंधपुत्रा, अरे दरवाजा इकडे आहे. या अपमानाचं तुम्हाला काहीच वाटत नाही? माझा अपमान करणारा तो भीम आणि त्याचे ते भाऊ माझे वैरी आहेत. त्यांचं ते राजवैभव माझ्या डोळ्यात सलतं आहे. त्यांचा नाश करून ते मी हस्तगत करीन, नाहीतर ते हस्तगत करण्याच्या प्रयत्नात प्राणार्पण करीन. आता तरी मामाना द्यूताची अनुमती आहे ना? थोडं थांब थांब, मला विदुराशी थोडं बोलू दे. विदुर विदुर विदुर, आता विसरा तो विदुर. तो त्यांचा पक्षपाती आहे हे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहीत आहे. पण मी म्हणतो द्यूतात काय वाईट आहे? तो आपला जुनाच खेळ आहे ना. ज्याच्याकडे जिंकायचं कौशल्य असेल तो जिंकेल, त्यात एवढं विचार करण्यासारखं काय आहे? ठीक ठीक आहे, हातबल होऊन धृतराष्ट्र म्हणाला. आता मी म्हातारा झालो, तूच काय ते ठरव, पण मला वाटतं हे चांगलं होणार नाही. धृतराष्ट्र द्यूताला अनुमती देत होता खरा, पण त्याची मान नाही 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 म्हणत होती. धृतराष्ट्राची अनुमती मिळताच दुर्योधन अधिक वेळ त्याच्याजवळ थांबलाच नाही. शकुनीला सोबत घेऊन तो तातडीने बाहेर पडला. दोघे दुर्योधनाच्या महालात आले. शकुनीनं पुन्हा एकदा शांत चित्तानं आणि उत्साहानं दुर्योधनाला द्यूताची योजना समजावून सांगितली. विशिष्ट एवढंच दान पाहिजे असेल तर फासे कसे टाकावे लागतात हे पाहून दुर्योधन चकितच झाला. शकुनीचं त्यातलं कौशल्य पाहून तो एवढा आनंदून गेला की त्यानं शकुनीला प्रेमानं मिठीच मारली. पाहिलंच माझं कौशल्य, आत्मविश्वासाने शकुनी म्हणाला. तुम्ही योद्धे उगाचच जीवावर उदार होऊन रणभूमीत उतरता आणि शत्रूबरोबर आपल्याही रक्ताचे पाट वाहवता. अशी अनिश्चित लढाई काय कामाची? अरे पैज हेच माझं धनुष्य, फासे हेच माझे बाण, फासे टाकायचं कौशल्य हीच माझ्या धनुष्याची दोरी आणि द्यूतपट हीच माझी रणभूमी.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.